Hello, good morning everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज आहे माझा पारायणाचा पहिला दिवस आणि माझा साप्ताहिक पारायण आजपासून चालू झालेलं आहे आणि जसं उद्यापन आपल्याला दहा एप्रिल आपल्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी होणार आहे. तर चला आज सुरुवात करते मी देवाच्या आशीर्वादापासून आणि पूजेपासून. तर आता माझी इकडे मस्त पूजा झालेली आहे, फुलं लावून झालेली आहेत. पूजा करून झाल्याच्यानंतर मी घरातली सगळी कामं आवरून घेणार आहे आणि तनूला स्कूलला पहिला पाठवणार आहे. त्याच्यानंतर मग मी स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय आज वाचणार आहे. तर चला आपण आता पूजा करून घेऊया आणि स्वामी महाराजांकडून आशीर्वाद घेऊया की हे माझे साप्ताहिक पारायण आहेत, हे निर्विघ्नपणे पूर्ण हो. आता पूजा झालेली आहे. आता मी टिफिनसाठी इथे भाजी बनवलेली आहे. ही तनूच्या टिफिनसाठी सुद्धा होणार आहे आणि प्रल्हादला खा दुपारी जेवण्यासाठी सुद्धा होणार आहे. तर आता ही मी भाजी आणि चपाती करून घेते, जेणेकरून जेवणाचं काम माझं होऊन जाईल आणि मग नंतर मी सगळं घरातलं आवरून मी अध्याय वाचण्यासाठी बसू शकते. आता तनूच्या स्कूलचे जायची तयारी करते. इथे तिला टिफिन भरून घेतलेला आहे आणि यावेळेला तिला मी दोन टिफिन दिलेले आहेत. एकामध्ये सुका खाऊ आहे आणि एकामध्ये भाजी चपाती तिला दिलेली आहे. आता तनूची पण तयारी झालेली आहे. आता तनूची व्हॅन येईल खालती साडे अकरा वाजता. आता आम्हाला पहिला जेव्हा शाळेची व्हॅन होती ना, बस होती ना, तेव्हा मला गेटवरती जावं लागायचं. पण आता तिची व्हॅन बिल्डिंगच्या खालीच येते, विंगच्या खाली, त्यामुळे मग एवढं धावपळ करायची गरज नाही आहे आम्हाला. तर तनूची आता तयारी झालेली आहे आणि आता मी तिला खाली सोडायला आलेलो आहे आणि बाबा पण आलेले आहेत आज तनूला सोडायला. तर आता तिची व्हॅन येईल थोड्याच वेळात. तर तनूची आता व्हॅन आलेली आहे आणि तनू चालली आहे आता स्कूलमध्ये. तनूला सोडल्याच्या नंतर आम्हालाही बाहेर जावं लागलं, कारण प्रल्हादचं अर्जंट काम आलं आहे. तर आम्हाला थोडंसं त्या कामासाठी बाहेर जावं लागलं आहे. तर तनूला आम्ही सोडून आम्ही पण जस्ट निघालो बाहेर आणि आता तिकडे बाहेर किती वेळ लागणार आहे हे माहिती नाही आम्हाला. तर ते बाहेरचं काम आवरून मग आम्ही संध्याकाळपर्यंत घरी येऊ तनू यायच्या अगोदर. आणि आम्ही आज ट्रेननी जात आहे, कारण आम्ही जिकडे जातो आहे तिकडे पार्किंग अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मग आम्ही ट्रेननी सफर करतो आहे. आणि तक्षूला खूप ट्रॅव्हलिंग आवडते ट्रेनची, तर आम्ही आता ट्रेननीच चाललेलो आहे.
सो आत्ता मी घरी आलेली आहे. आम्ही बाहेर गेलो होतो दुपारी. सगळं काम आवरून, काम म्हणजे घरातलं सगळं आवरून तनूला सोडून आम्ही बाहेर गेलो होतो अर्जंट कामासाठी. सो आत्ताच आम्ही जस्ट घरी आलो आहे. एक अर्धा तास झाला घरी येऊन आणि मग आम्ही आलो, जरा फ्रेश वगैरे झालो. तसंच प्रल्हाद जॉबवरती निघून गेला आणि आता मी आणि तक्षू आहे आणि तनू आली आणि तनूला पटापट फ्रेश करून तिलाही मी आता ट्युशनला पाठवलं, कारण आज तिचं संध्याकाळचं ट्युशन आहे. तर तनू गेली आता ट्युशनला संध्याकाळच्या. आणि माझं घरातलं काम थोडंसं राहिलं होतं, मी मशीन वगैरे लावली नव्हती. सो आता संध्याकाळीच मी सगळं ते करणार आहे. तर आता संध्याकाळी सातचा वेळ झालेला आहे, तर मी पहिला बत्ती घेते, दिवाबत्ती करून घेते, पूजा करून घेते आणि त्यानंतर मग मी आठच्या नंतर सगळं काम करणार आहे. कारण जेवण काय बनवायचं नाही, सकाळी चपाती भाजी मी बनवून गेली होती आणि भात नंतर गरम गरम घालेन मी तिच्यावर तनू येईल तेव्हा. तर आता सध्याला फक्त मी देवाची पूजा करून संध्याकाळी आठ साडेआठच्या नंतर मग मी जी काय माझी उरलेली कामं आहेत ती करणार आहे. कारण खूप उशीर झाला मला यायला. मला वाटलं मी चार वाजेनंतर रिटर्न येईन, पण खूप तिकडे डिले झाला मला यायला तिथून. तर आता मी संध्याकाळचं जेवण काय बनवायचं नाही, ऑलरेडी चपाती भाजी बनवून गेली होती, त्यामुळे मी आता सगळं काम कंप्लीट करणार आहे. संध्याकाळच्या वेळेला नाही करू शकत कपड्याचं वगैरे काम, म्हणून मी पहिला हे संध्याकाळचं दिवाबत्ती झाल्याच्या नंतर मग मी ते संध्याकाळचं बाकीचं रुटीन आहे ते मी करणार आहे. मी आता इथेच व्हिडिओ स्टॉप करते, कारण कामं भरपूर राहिलेली आहेत माझी. तर पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.